भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होण्याची शक्यता आहे. या दोन देशांमधील घडणाऱ्या महत्त्वाच्या 3 गोष्टी जाणून घेऊयात. पहिली गोष्ट, भारताने सिंधू जलकरार रद्द केला. चिनाब नदीवरील धरणाचे सर्व दरवाजे बंद करत पाकिस्तानकडे जाणारं पाणी अडवलं. पण यामुळे पाकच्या सीमेवर असलेल्या पंजाब आणि शेजारील हरियाणामध्ये सतलज नदीच्या पाण्यावरून टोकाचं भांडण सुरू झालंय. नदीवरील भाकरा धरणातील पाणी वाटपावरून मागील अनेक दिवसांपासून वाद सुरू आहेत. पाणी वाटपाचा मुद्दा संवेदनशील बनला असून पंजाबने सोमवारी विधानसभेचं एक दिवसीय विशेष अधिवेशनही बोलावलंय. या अधिवेशनामध्ये पंजाब सरकारकडून हरियाणाला अतिरिक्त पाणी न देण्याबाबतचा ठराव मांडण्यात आला. दुसरीकडे पंजाब आणि हरियाणामध्ये तेथील सरकारने सर्वदलीय बैठका घेतल्यात. विशेष म्हणजे दोन्ही राज्यांमध्ये भाजप, काँग्रेस आणि आपची भूमिका परस्पर विरोधी आहे. दोन्ही राज्यातील संबंधित पक्षाच्या नेत्यांकडून आपल्या राज्याचं हित विचारात घेऊन सरकारच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. यातून राज्य पातळीवर तोडगा न निघाल्यास पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे जाण्याची तयारीही पंजाब सरकारकडून करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट, पाकिस्तानला मित्रराष्ट्र तुर्कीने मोठी मदत केली आहे. तुर्कीने आपले लढाऊ जहाज कराची बंदरामध्ये पोहोचवले. तुर्कीच्या कंपन्यांकडून पाकिस्तानला युद्धासाठी आवश्यक असलेल्या लष्करी साहित्याची मदत देखील केली जाते. तुर्की संरक्षण कंपन्यांकडून ओगोस्टा 90 या पाणबुडीचं आधुनिकीकरण करण्यास पाकिस्तानला मदत करण्यात आली आहे. तसंच ड्रोनसह इतर लष्करी साहित्य देखील पुरवले आहेत. दोन्ही राष्ट्रांमध्ये संयुक्तपणे युद्ध सराव देखील होत असतो. त्यामुळे भारतासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांकडून जम्मू आणि काश्मीरमधील जेलवर हल्ला केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार दहशतवाद्यांकडून प्रामुख्याने श्रीनगर मध्यवर्ती कारागृह आणि जम्मूतील कोट बलवाल कारागृहाला टार्गेट केलं जाऊ शकतं. या तुरुंगांमध्ये अनेक हाय प्रोफाईल दहशतवादी तसंच स्लीपर सेल्सचे सदस्य आहेत. दहशतवाद्यांना सर्व प्रकारची मदत करण्याची जबाबदारी स्लीपर सेलमधील सदस्यांवर असते. ते थेट दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभागी होत नसले तरी त्यांच्या मदतीशिवाय हल्ले करणं शक्य होत नाही. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांकडून या तुरुंगांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर राज्यातील स्लीपर सेलचे सदस्य आणखी सक्रिय झाल्याचं वृत्त होतं. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सकडे जम्मू आणि काश्मीरमधील जेलची सुरक्षा व्यवस्था आहे. ऑक्टोबर 2023 मध्ये CRPF कडून CISF कडे ही जबाबदारी देण्यात आली. या पार्श्वभूमीवर CISFच्या महासंचालकांनी नुकतंच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेत सुरक्षेचा आढावा घेतल्याचं समजतंय. त्यामुळे येत्या काळात भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाल्यास दोन्ही देशांना मोठ्या परिणामांना सामोरं जाऊ लागू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.